महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. मेंढा मालमध्ये भीषण आग, सहा घरे जळून खाक, गावात एकच हाहाकार, त्वरित कारवाईने मोठी हानी टळली. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाहीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या मेंढामाल या गावात आज भीषण आग लागून सहा घरे पूर्णतः जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अचानक भडकलेल्या आगीने काही मिनिटात संपूर्ण वस्तीला वेढा घातला. मिळालेल्या माहितीनुसार मेंढा माल येथे मागील दहा मागील वीस वर्षापासून छत्तीसगड राज्यातील सहा सात कुटुंबे शिंदी झाडू बनवण्याचा व्यवसाय करत राहत होती. सर्व कुटुंबे मागील काही दिवसापासून लग्न समारंभासाठी छत्तीसगडला गेली असल्याने त्या झोपड्यांमध्ये कोणीही उपस्थित नव्हते. आज सायंकाळी अचानक या झोपड्यांना आग लागली आणि क्षणार्धात सर्व झोपड्या भस्मसात झाल्या. झोपड्यांची रचना पूर्णपणे ज्वलनशील असल्याने आग वेगाने पसरत गेली. याच दरम्यान सिंदेवाही नगरपंचायतचे नगरसेवक युनुस शेख, रितेश घुमे आणि गौरव इजमुलवार हे तळोधीकडे जात असताना त्यांना रस्त्यालगत धगधगती आग दिसली. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन युनुस शेख यांनी त्वरित अग्निशमन दलाला पाचारण केले. गावकऱ्यांच्या मदतीने वेळीच आग नियंत्रणात आणण्यात आली आणि मोठी जीवितहानी टळली. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात मालमत्तेचे नुकसान झाले असून आगीचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले नाही. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
पासून अवघ्या दोन किलोमीटरवर दोन किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या मेंढा या गावामध्ये या गावाच्या वेशीवर छत्तीसगड या छत्तीसगड या राज्यातील सरगाववरून काही स्थलांतरित मजुरांचा लोढा सातत्याने मागील वर्षापासून या गावामध्ये वेढा टाकून आहे. झाडू विक्रीचा ते व्यवसाय करतात आणि त्या झाडू विच्या झाडू विक्रीच्या व्यवसायातून आपली उपजीविका आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवितात. आज अचानक या मार्गाने मला तळोदीला काही अति महत्त्वाचं काम असताना या मार्गावरून जाताना मला आढळलं की या स्थलांतरित मजुरांच्या झोपड्यांमध्ये जे छत्तीसगडवरून स्थलांतरित झालेले आहे त्यांच्या झोपड्यांना मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आणि तेव्हा अचानक काही दूर अंतरावर गेल्यावर माझ्यासोबत असलेले माझे सहकारी धीरज मेश्राम यांना सांगितलं की बा तात्काळ तू गाडी पलटव, आपल्याला मदत करायची आहे. आणि त्या अनुषंगाने आमच्या नगरपंचायत सिंदेवाहीच्या अग्निशमन दलाला मी फोन केला. त्वरित वाहन इथं आलं, अग्निशमन वाहन, आणि ही आग आटोक्यात आणण्यासाठी आम्ही आम्ही सर्वांनी, मी, आमचे अग्निसेवेचे सहकारी प्रतीक जयस्वाल, शुभम नागोसे, धीरज, मी आणि माझ्यासोबत आमचा सहकारी मित्र आमचा इजमुलवार, आम्ही सर्वांनी ही आग आटोक्यात आणली. परंतु या आगीमध्ये या स्थलांतरित स्थलांतरित मजुरांच्या जो साहित्य आहे त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही एक अतिशय ईश्वरीय कृपा आहे, महत्त्वाची बाब आहे की कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परंतु या स्थलांतरित मजुरांचं जो उपजीविकेचं जे साधन होतं, अन्न, गहू होते, तांदूळ होते, त्यांचे कपडे होते आणि इतरही जे काही साहित्य कुटुंब राहत होते आणि कुटुंबाचं वास्तव्याचं इथं नुकसान झालेलं आहे. माझी या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझी आमच्या या तालुक्यातील जो काही महसूल मंडळ असेल यांना जे काही सहकार्य करता येत असेल ते सहकार्य यांनी करावं. आणि यासोबतच छत्तीसगड राज्यातील सरकारला सुद्धा माझा संदेश आहे की तुमच्याकडून आलेले जे बेरोजगार तुम्ही आमच्या महाराष्ट्रात पाठवता त्या आपण सुद्धा त्यांना सहकार्य करावं आणि त्यांना कुठेतरी स्थायित्व प्रदान करावं. ईश्वर यांची रक्षा करो. आणि ही आग आटोक्यात आणण्याकरिता आमचे सर्व पत्रकार बंधू, गावकरी मंडळ सर्वांनी अतिशय महत्त्वाचं सहकार्य केले करिता मी सर्वांचा आभार मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.